आपल्या घरातीलच या वस्तूचा वापर करून खत तयार करून जर तुम्ही अळूच्या पानासाठी दिलात तर पानांचा आकार हा मोठा होऊन पाने हिरवीगार चमकदार होण्यासाठी मदत होईल. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनेल SP kitchen गार्डनिंगमध्ये. आज आपण कुंडीमध्ये लावलेल्या या अळूच्या पानांचा आकार मोठा होण्यासाठी, पाने हिरवीगार घनदाट होण्यासाठी कोणती खते द्यायची हे पाहणार आहोतच. पण आता हिवाळ्यामध्ये या पानांची काळजी कशी घ्यायची, कोणती कामे करायची याची देखील माहिती आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. जेव्हा आपण कुंडीमध्ये हे अळूचे कंद लावतो तेव्हा यांना खते देण्याबरोबरच सूर्यप्रकाश, पाणी या दोन्ही गोष्टी ह्या योग्य प्रमाणामध्ये मिळणे हे आवश्यक असते. अळूच्या पानांच्या या वाढीसाठी यांना जास्त सूर्यप्रकाशाची आवश्यकता नसते. अगदी सकाळचे किंवा संध्याकाळचे एक 3 ते 4 तास एवढे जरी ऊन या अळूच्या पानांना मिळाले तरी देखील हे पुरेसे होते. जेव्हा आपण कुंडीत हे अळूचे कंद लावतो तेव्हा ते नेहमी पसरट आकाराच्या कुंडीमध्येच लावावे. मी हे एका कॅरेटमध्ये लावलेले हे अळूचे कंद आहेत, कारण अशा प्रकारे हे पसरट आकाराच्या कुंडीमध्ये किंवा कॅरेटमध्ये जर हे तुम्ही कंद लावले तर खूप सारे पाने तयार होतात, कारण अळूच्या एका कंदापासून खूप सारे कंद हे तयार होतात आणि जेवढे जास्ती कंद तेवढी जास्ती पाने देखील ही मिळत राहतात. आता आपण ही जी अळूची पाने आहेत ती मोठी होण्यासाठी, हिरवीगार चमकदार होण्यासाठी ज्या दोन वस्तूंचा वापर करणार आहोत त्यातील ही जी पहिली वस्तू आहे ती म्हणजे हे दही आहे. जेव्हा आपण दही, ताक यासारख्या वस्तूचा वापर हा झाडांना खत म्हणून करत असतो तेव्हा ते नेहमी जुने आणि थोडे आंबट असे घ्यावे, म्हणजे त्याचा झाडांना चांगला असा हा फायदा होतो. याचा वापर देखील हा आपल्याला अगदी प्रमाणशीर करायचा आहे, जास्ती वापर हा करायचा नाही, कारण त्यामुळे झाडांना नुकसान होण्याची शक्यता असते. दह्यामध्ये हे कॅल्शियम, प्रोटीन यासारखे घटक हे जास्ती प्रमाणामध्ये असतात, त्यामुळे ही जी आपली अळूची पाने आहेत ती मोठ्या आकाराची होण्यासाठी, त्याचबरोबर पाने ही चमकदार हिरवीगार होण्यासाठी देखील याचा चांगला फायदा होतो. अळूची पाने हे एका पानामधून दुसरे पान म्हणजे देठामधून तयार होत असते. आपल्याला जर भरपूर पाने हवे असतील तर जी मोठी झालेली पाने आहेत ती तशीच न ठेवता ती वेळोवेळी ही कट करावी, म्हणजे नंतर जी तयार होणारी पाने आहेत ती लवकर तयार होतात आणि पाने देखील मोठ्या आकाराची येत राहतात. आणि ही पाने कट करताना जी देठ आहे ती वरच्या बाजूने थोडी कट करावी, म्हणजे नंतर जे तयार पान होईल ते चांगले व मोठे होईल. अळूची पाने कट केल्यानंतर जी कुंडीतील माती आहे ती देखील हलक्या हाताने अशा प्रकारे हलवून मोकळी करावी, त्यामुळे कुंडीतील जी माती आहे ती भुसभुशीत राहते आणि जेव्हा आपण या अळूच्या पानांना, कंदांना पाणी किंवा खते देतो ती मातीमध्ये व्यवस्थित मिक्स होतील आणि आपल्या या अळूच्या कंदांना, पानांना त्याचा चांगला असा हा फायदा होईल. अळूच्या या पानांना पाणी देताना देखील अगदी प्रमाणशीर द्यावे, अगदी जास्ती किंवा कमी प्रमाणामध्ये न देता कुंडीतील मातीमध्ये हा ओलावा राहील इतपत या अळूच्या पानांना हे पाणी द्यावे. अळूची पाने ही मोठी होण्यासाठी, हिरवीगार होण्यासाठी आपल्या घरामध्ये जे डाळ तांदूळ धुतलेले पाणी आहे त्याचा वापर तुम्ही खत म्हणून करू शकता. त्याचबरोबर फळांच्या, भाज्यांच्या ज्या साली देठे असतात त्यापासून लिक्विड खत तयार करून दिले तरी देखील खूप चांगला फायदा होतो. त्याच्या वापरामुळे देखील पाने ही मोठ्या आकाराची आणि जास्त प्रमाणामध्ये येण्यासाठी हा उपयोग होतो. आता आपण अळूची पाने मोठे होण्यासाठी ज्या दुसऱ्या खताचा वापर करणार आहोत ते म्हणजे हे शेणखतापासून तयार केलेले हे लिक्विड खत आहे. आता हिवाळ्यात किंवा उन्हाळ्यामध्ये अशा प्रकारची लिक्विड खते जर तुम्ही तयार करून दिली तर झाडांना चांगला फायदा होतो. तर हे खत तयार करण्यासाठी जे शेणखत आहे ते 2 दिवस अशा प्रकारे पाण्यामध्ये हे भिजत ठेवायचे, जेणेकरून याच्यातील पोषक तत्वे ही पाण्यामध्ये उतरतात आणि आपले हे जे खत आहे ते तयार होते. शेणखत नसेल तर तुम्ही गांडूळ खत किंवा कंपोस्ट खत यापासून देखील अशा प्रकारे खत तयार करू शकता. या दोन्ही खतामध्ये हे नायट्रोजनचे प्रमाण हे भरपूर असते आणि ज्या झाडांना फक्त पाणी येतात त्यांच्यासाठी तर हे खत अतिशय फायदेशीर असे आहे. आता या खताचा वापर डायरेक्ट तसाच न करता ते पाण्यामध्ये आपल्याला डायल्यूट करून घ्यायचे आहे, कारण तयार झालेले खत हे थोडे स्ट्रॉंग असते. तर त्यासाठी जर एक मग आपण हे खत घेतलेले असेल तर त्याच्यामध्ये अजून 3 ते 4 मग हे पाणी मिक्स करून नंतरच याचा वापर हा करायचा आहे. आता आपण याच्यामध्ये जे आपण दही घेतले होते ते 1.5 ते 2 चमचा या प्रमाणामध्येच 1 लिटर पाण्यासाठी किंवा खतासाठी याचा वापर करून ते व्यवस्थित मिक्स करून हे तयार झालेले जे खत आहे ते तुम्ही अळूच्या पानासाठी, कंदासाठी महिन्यातून एकदा जरी याचा वापर केला तरी चांगला फायदा होतो. हे खत देण्यापूर्वी कुंडीतील जी माती आहे ती थोडी हलवून मोकळी करायची, त्यामुळे मातीमध्ये हे खत जे आहे ते व्यवस्थित मिक्स होईल आणि आपल्या या झाडाला चांगला फायदा होईल. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.